पण मात्र निवडणूक निकालाकडे लक्ष लागलेलं असलं तरी राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं तरी मुख्यमंत्री नेमकं कोण होणार, काय होणार, पुन्हा एकदा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील का अजित पवार शरद पवारांसोबत जाऊन मुख्यमंत्री होतील का sharad pawar अजित पवारांना पाठिंबा देऊन मुख्यमंत्री करतील, असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. त्याच्यावरच आपण सविस्तर चर्चा करणार आहोत की राज्याचा मुख्यमंत्री कोण होऊ शकतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील का आणि होतील तर का होतील आणि नाही होणार तर का नाही होणार. एकशे पंचावन्न जागाचं बहुमत महायुतीला मिळू शकतं आणि बहुमतासाठी लागतात एकशे पंचेचाळीस. भाजप आपला मुख्यमंत्री करेल का किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील का, आणि यामध्ये मोठं श्रेय हे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांना देऊ शकतात असं आपलं या ठिकाणी वाटतं. संपूर्ण पाच वर्ष स्थिर सरकार राज्याला देवेंद्र फडणवीसांनी भाजपनं दिलेलं होतं, कारण की अडीच वर्ष झाले की मुख्यमंत्री बदलतं, तीन वर्ष झाले की मुख्यमंत्री बदलतं, मधातच कोणाचं तरी काहीतरी निघतं. देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून एक चांगला जोडीदार मिळाल्याचं आपलं या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. तीस जागा कमी पडल्या तर अजित पवार ज्या पद्धतीने इकडं आले होते त्याच पद्धतीनं पुन्हा वापस जाऊ शकतात अशी सुद्धा शक्यता आहे. आणि महाविकास आघाडी म्हणली आम्ही अजित पवारला मुख्यमंत्री करतो, तुम्ही आमच्याकडे या, तर अजित पवार मागं पुढं पाहणार नाहीत सरळ. मग असं असं जर झालं तर या ठिकाणी महाविकास आघाडीमधून अजित पवार किंवा सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होतील. राज्यातल्या जनतेचं आणि संपूर्ण राजकीय पक्षांचं लक्ष लागलंय ते म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडं. कोणता पक्ष निवडून येणार, कोण निवडून येणार, कोण पराभूत होणार, राज्यामध्ये कोणाचं सरकार येणार. म्हणजे तसं जर आपण पाहिलं तर निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर संध्याकाळीच अनेक एक्झिट पोल यायला सुरुवात झाली होती की राज्यामध्ये याचं सरकार येणार, राज्यामध्ये त्याचं सरकार येणार, हे असं जोरजोरात बोलणं, हे करणं, ते करणं, कोण निवडून येऊ शकतं, कोण पराभूत होऊ शकतं, आणि असे आज एक्झिट पोल आपण पाहिलेले आहेत. पण मात्र सात एक्झिट पोलपैकी चार एक्झिट पोलनं म्हणजे पाच एक्झिट पोलनं या ठिकाणी महायुतीचं सरकार राज्यामध्ये येऊ शकतं, त्याचा कशा पद्धतीनं फायदा महायुतीला होऊ शकतो, महाविकास आघाडीसुद्धा काटेकी टक्कर या ठिकाणी देईल, पण मात्र बहुमतामध्ये महायुतीच येईल असं एकंदरीत सर्वच एक्झिट पोलनं सांगितलेलं आहे. म्हणजे सातपैकी पाच एक्झिट पोलनं सांगितलेलं आहे आणि त्यामुळं राज्याची समीकरणं बदललेली आहेत आणि सगळ्यांचं लक्ष आता एक्झिट पोलनंतर निवडणूक निकालानंतर निवडणूक निकालाकडं लागलेलं आहे. पण मात्र निवडणूक निकालाकडं लक्ष लागलेलं असलं तरी राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं तरी मुख्यमंत्री नेमकं कोण होणार, काय होणार, पुन्हा एकदा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील का अजित पवार शरद पवारांसोबत जाऊन मुख्यमंत्री होतील का sharad pawar अजित पवारांना पाठिंबा देऊन मुख्यमंत्री करतील, असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. त्याच्यावरच आपण सविस्तर चर्चा करणार आहोत की राज्याचा मुख्यमंत्री कोण होऊ शकतं आणि भाजपमध्ये म्हणजे महायुतीमध्ये जास्त उमेदवार किंवा बहुमत येऊन सुद्धा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील का, आणि होतील तर का होतील आणि नाही होणार तर का नाही होणार, या दोन्ही गोष्टींचा आपण विचार या ठिकाणी करणार आहोत आणि त्यावर सविस्तर आपलं गावरान विश्लेषण सुद्धा करणार आहोत. त्यामुळं जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता निवडणूक प्रक्रिया पार पडली आणि निवडणुकीनंतर सगळ्या राज्याचं आणि सगळ्याच राजकीय पक्षांचं लक्ष लागलंय ते म्हणजे निवडणूक निकालाकडं. आता निवडणुकीचा निकाल काय येईल, कशा पद्धतीने, त्याच्या अगोदरच दनादन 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 एक्झिट पोल यायला सुरुवात झाली. मग ते एक्झिट पोलवर चर्चा करायला अनेक जणांनी सुरुवात केली की एक्झिट पोलनं सांगितलं महायुती तर महायुती, एक्झिट पोलनं सांगितलं महाविकास आघाडी तर महाविकास आघाडी. पण मात्र एक्झिट पोल सत्तर ऐंशी टक्के आपला खरे ठरताना दिसत आहेत. आपण लोकसभेला पाहिलं, दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकामध्ये पाहिलं, दोन हजार चौदाच्या पाहिलं, दोन हजार चौदापासूनच एक्झिट पोल समोर यायला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आणि तेव्हापासून आपण या एक्झिट पोलवर विश्वास ठेवतो, कारण की एक्झिट पोल आपल्याला सत्तर ऐंशी टक्के खरे ठरलेले दिसतात. मग जर एक्झिट पोल खरे ठरले आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचं नुकसान झालं आणि महायुतीला बहुमत मिळालं तर मग त्यांचा मुख्यमंत्री कोण असेल? देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील का? कारण की दोन हजार एकोणवीस नंतर फडणवीसांना मुख्यमंत्री होता आलं नाही, मग दोन हजार चोवीसला फडणवीस मुख्यमंत्री होतील असं अनेकांना वाटतंय. पण मात्र आपल्याला वाटतंय की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार नाहीत, कारण की ज्या पद्धतीनं बहुमत युतीला मिळताना दिसतंय त्यामध्ये आपल्याला भाजपला ऐंशी ते नव्वद जागा मिळताना दिसतायत, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पंचेचाळीस जागा मिळताना दिसतायत, तर अजित पवार गटाला तीस जागा मिळताना दिसतायत आणि या सगळ्यांचा आकडा होतो एकशे पंचावन्न. एकशे पंचावन्न जागाचं बहुमत महायुतीला मिळू शकतं आणि बहुमतासाठी लागतात एकशे पंचेचाळीस, म्हणजे दहा आमदार हे महायुतीकडं जास्त निवडून आलेले आपल्याला या संपूर्ण सर्वेक्षणाच्या किंवा या एक्झिट पोलच्या माध्यमातून समजतं. मग एकशे पंचावन्न आमदारांच्या जीवावर भाजप आपला मुख्यमंत्री करेल का किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील का, हाच मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. जर एकशे पंचावन्न जागा महायुतीच्या आल्या तर या ठिकाणी मुख्यमंत्री होतील ते म्हणजे एकनाथ शिंदे. पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकतात, संपूर्ण धुरा त्यांच्या हाती घेऊ शकतात आणि यामध्ये मोठं श्रेय हे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांना देऊ शकतात असं आपलं या ठिकाणी वाटतं. कारण की भाजपला सत्तेत यायचं असेल म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर मग देवेंद्र फडणवीस यांना राज्यामध्ये शंभरपेक्षा जास्त जागा निवडून आणाव्या लागतील आणि शंभरपेक्षा जास्त जागा निवडून आल्या तरच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असं आपलं या ठिकाणी वाटतं. कारण की देवेंद्र फडणवीस जेव्हा दोन हजार चौदाला निवडून आले होते, दोन हजार चौदा ते एकोणावीस संपूर्ण पाच वर्ष स्थिर सरकार राज्याला देवेंद्र फडणवीसांनी भाजपनं दिलेलं होतं आणि पाच वर्षाचा कार्यकाळ देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून गाजवलेला होता. हे अनेक वर्षानंतर घडलेलं होतं, कारण की अडीच वर्ष झाले कीच मुख्यमंत्री बदलतं, तीन वर्ष झालं कीच मुख्यमंत्री बदलतं, मधातच कोणाचं तरी काहीतरी निघतं, अशा घटना राज्यानं पाहिलेल्या आहेत आणि आता ह्या मोठ्या प्रमाणात घडायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. मग सत्तर ते ऐंशी जागा जर महा भाजपच्या आल्या तर त्या सत्तर ते ऐंशी जागांवर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपद घेणार नाहीत, ते एकनाथ शिंदे यांना देतील आणि एकनाथ शिंदे यांच्यामार्फत सगळे काही कामं करून घेतील. म्हणजे आताही जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असले तरीसुद्धा एकनाथ शिंदे हे मोठा आदर मान सन्मान देवेंद्र फडणवीस यांना देतात, फडणवीससुद्धा शिंदे साहेबांना सन्मान देतात आणि हे दोघंसुद्धा अजित पवारांना देतात. म्हणजे अगदी एकदम समारंभाने, कुठंही भांडण नाही, गोंधळ नाही, काहीही नाही, एकमेकांशी वाद नाही, एकदम स्थिर सरकार असल्यासारखं हे तिघंजणं एकमेकांसोबत राहताना दिसतात. पण मात्र यामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांची जोडी आपल्याला एक एकसारखीच पाहायला मिळते, कारण की यांचे मन जुळलेले दिसतात. ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं काम आहे त्याच पद्धतीनं राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून एक चांगला जोडीदार मिळाल्याचं आपला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. आणि जर या एक्झिट पोलच्या माध्यमातून जे समोर आलेल्या गोष्टी आहेत त्या माध्यमातून जर सत्तर ते ऐंशी जागा भाजपला मिळाल्या तर भाजप आपला म्हणजे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार नाहीत, तर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करतील असं आपला या ठिकाणी वाटतं. म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री राहतील असंच आपला या ठिकाणी वाटतं. पण शंभरपेक्षा जास्त जागा आल्या तर फडणवीस मुख्यमंत्री होतील. मग फडणवीस मुख्यमंत्री होतील तर अजित पवारांचं काय? अजित पवारांच्या तीसच जागा या ठिकाणी निवडून येताना दिसत आहेत आणि तिकडं महाविकास आघाडीला जर तीस जागा कमी पडल्या तर अजित पवार ज्या पद्धतीने इकडं आले होते त्याच पद्धतीनं पुन्हा वापस जाऊ शकतात अशी सुद्धा शक्यता आहे. कारण की महाविकास आघाडीला स्पष्टपणे बहुमत मिळताना दिसत नाही आणि त्यांच्या जर तिकडे एकशे वीस जागा निवडून आल्या महाविकास आघाडीच्या आणि महाविकास आघाडी म्हणली आम्ही अजित पवारला मुख्यमंत्री करतो, तुम्ही आमच्याकडे या, तर अजित पवार मागं पुढं पाहणार नाहीत, सरळ पुन्हा काकाला जाऊन भेटतील आणि मुख्यमंत्री होतील अशी सुद्धा शक्यता आहे. कारण की राज्यात राजकारणात आणि युद्धात आणि प्रेमात सगळं काही माप असतं. कोणी कुठं चाललंय, सकाळी शपथविधी घ्यायलंय, कोणी कोण कोणत्या पक्षात चाललंय याचा काही ताळमेळ आपल्याला दोन हजार एकोणावीसपासून राहिलेला नाही असं सध्या तरी दिसतंय. त्यामुळे हे संपूर्ण शक्यता आहे. असं जर झालं तर अजित पवार यांना सुद्धा मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागू शकते. पण मात्र महाविकास आघाडीच्या एकशे वीस जागा आल्या तर आणि त्या तीस जागा जर श अजित पवार यांच्याकडं असल्या तर, असं जर तर आहे, जर तरमध्ये काय होईल कसं होईल हे सांगणं शक्य नाही, पण अंदाज लावायला काय चाललंय असं असं होऊ शकतं म्हणून. मग असं असं जर झालं तर या ठिकाणी महाविकास आघाडीमधून अजित पवार किंवा सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होतील, तरी या महायुतीमध्ये एकनाथ शिंदे पुन्हा मग एकदा मुख्यमंत्री होतील असं आपलं एकदा वाटतं. पण मात्र तुम्हाला काय वाटतं, हे सगळं असं होऊ शकतं का? जर वाटत असेल तर अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.